हॅलो फ्रेंड्स, तर आजची रेसिपी एकदम खास आहे, मुलांच्या आवडीची आहे आणि छोट्या भुकेसाठी असं काहीतरी करून ठेवलं तर मुलं देखील आवडीने खातील. तर आज आपण एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने चीजलिंग बनवत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, यापेक्षा सोपी पद्धत कुठली असूच शकत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. हे रेसिपी बनवताना काही साहित्य आपल्याला भिजवून मळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी एक सोपी ट्रिक वापरणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 3/4 कप मैदा टाकलेला आहे, 1 कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि मैद्याचं प्रमाण सारखं घेऊ शकता किंवा फक्त मैदा देखील वापरून घेऊ शकता. आणि इथं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपलं रेग्युलर जेवढं लागतं त्याच्यापेक्षा थोडंसं मिठाचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 2 चमचे बटर टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे चीज. तर मी हे चीज क्यूब घेतलेलं आहे आणि हे असं किसून टाकलेलं आहे. तर 1 चीज क्यूब टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी देखील वापरू शकता. आता हे सगळं आपण मिक्सरला चांगलं असं फिरवून घेणार आहोत. त्याच्यामुळे गव्हाचं पीठ, मैदा, चीज आणि बटर जे आहे ना एकदम व्यवस्थित असं मिक्स होईल आणि हाताने मळत बसायची गरज लागणार नाही आणि झटपट हे काम होईल. तर आता हे सगळं एकदा असं मिक्स करून घेऊया. गरज वाटत असेल तर पुन्हा एकदा हे पीठ मिक्सरला फिरवून घेऊ शकता. चीज आणि बटरमुळे पीठ असं हातामध्ये गोळा झाला पाहिजे इतपत असावं. जर प्रमाण कमी वाटत असेल, गोळा होत नसेल तर बटरचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे अजून. तर मला इथे सफिशियंट वाटत आहे, त्याच्यामुळे याच्यानंतरची नेक्स्ट स्टेप थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दुधाचा याच्यामध्ये अंदाज येणार नसेल तर मिक्स केल्याच्यानंतर दूध घालून हे हाताने मळून घेऊ शकता. तर मी हे थोडंसं आधी दूध टाकलं, एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, पुन्हा कमी वाटत आहे थोडंसं 1 ते 1.5 चमचा फक्त दूध टाकलेलं आहे आणि पुन्हा हे फिरवून घेतलेलं आहे. पीठ जे आहे ना थोडंसं घट्टसर, म्हणजे आपल्याला लाटता येईल एवढं घट्टसर असावं. तर मला परफेक्ट जजमेंट आहे त्यानुसार मी टाकलेलं आहे. तुम्हाला जजमेंट नसेल तर हाताने हे मळून घेऊ शकता. तर हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ताटामध्ये काढल्याच्या नंतर फक्त आपल्याला याचा चांगला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय किती सहज अगदी 3 ते 4 मिनिटामध्ये सगळं पीठ मळून भिजवून झालेलं आहे. आता हे चांगला असा गोळा करून घेऊया आणि एक 7 ते 8 मिनिट आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. त्या पीठ थोडंसं हे भिजलं म्हणजे छान असं हे लाटलं देखील जातं. तर 7 ते 8 मिनिटानंतर काढूया. पुन्हा 1 ते 1.5 मिनिट आपण चांगलं असं हे मळून घेऊया. चांगलं असं मळून घेतलं म्हणजे त्याचे चिजलिंग पण छान होतात. तर याचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला लाटताना हे एकदम पातळ असं लाटायचं आहे आणि शक्यतो गरज वाटली तरच थोडासा मैदा आपल्याला लावायचा आहे किंवा शक्यतो वापर न करता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ असं मी हे लाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट असं दिसत आहे. जेवढं पातळ लाटलं जाईल तेवढे चीजलिंग जे आहेत ना एकदम क्रिस्पी असे होतात. याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे कलर जो आहे ना थोडासा लालसर असा येईल किंवा पूर्ण मैद्याचं देखील तुम्ही बनवू शकता किंवा पूर्ण गव्हाचं देखील तुम्ही बनवू शकता. फक्त कलरमध्ये थोडासा गव्हाचं पीठ वापरल्यामुळे चेंज येऊ शकतो. तर आता हे एक्स्ट्राच्या ज्या साईड आहेत ते आपल्याला आधी कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सगळ्या एक्स्ट्राच्या साईड कट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला असे बारीक स्क्वेअर शेपमध्ये सगळे हे कट करून घ्यायचं आहे. कट करण्यासाठी सुरीचा किंवा पिझ्झा कटरचा वापर करू शकता. छोट्या आकारामध्ये कापायचं आहे, त्याच्यामुळे छान असे तळले जातात, टम्म फुगले जातात. आणि कट करताना जर चिटकत असेल तर थोडंसं मैद्याचा वापर सुरीला लावू शकता, त्याच्यामुळे चिकटणार नाहीत. आता तळण्यासाठी मी इकडं तेल गरम करून ठेवलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. इथं पाहू शकता टाकल्या टाकल्या हे असे वरती फुलून येत आहेत. तर तेल जे आहे ना एकदम जास्त कडक असं करायचं नाही. एकदा तापलं की मीडियम टू लो फ्लेमवर घेऊन असं हे सारखं आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर या चिजलिंगला येईल. तर पाहू शकता एकदम टम्म असे फुगलेले आहेत. छोटे छोटे कट केलेले आहेत, त्याच्यामुळे दिसायला देखील छान दिसतात आणि चवीला देखील एकदम मस्त असे लागतात. मुलं तर खूप आवडीने खातील. आणि एकदा हे आपण बनवून ठेवलं तर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. पाहिजे त्यावेळी मुलं आवडीने हे घेऊन खातील आणि छान लागतात. अगदी दुकानसारखी टेस्ट याच्यामध्ये येते. खूप डार्क कलर येतपर्यंत देखील ठेवायचे नाही. तर आता इथे गहू वापरलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा लालसर कलर हा येणारच. तर आता हे झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया. तर याच पद्धतीने हे दुसरे राहिलेले देखील बाकीचे आपल्याला तळून घ्यायचे. तळण्यासाठी फार वेळ देखील लागत नाही. आणि याच्यामध्ये मीठ कमी घालण्याचं कारण हे की याच्यामध्ये बटर आणि चीजचा वापर केलेला आहे, तर त्याच्यामध्ये देखील मिठाचं प्रमाण असतो, त्याच्यामुळे पीठ भिजवताना थोडंसं मिठाचं प्रमाण जे आहे ना ते आपण कमी ठेवलेलं होतं. इथे पाहू शकता एकदम मस्त असे हे तळले गेलेले आहेत आणि पटकन होतात. मिक्सरमध्ये केल्यामुळे वेळेची बचत होते आणि अगदी झटपट हे आपण बनवू शकतो. तर याचा क्रिस्पीपणा पाहू शकता, एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तर नक्की ही चिजलिंगची रेसिपी घरी करून पहा, मुलं तर आवडीने खातीलच. तर मार्केटमधून काहीतरी विकत आणण्यापेक्षा घरी असं करून ठेवलं तर नक्कीच मुलांना देखील आवडेल. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच सोप्यात सोप्या आणि चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.